नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज सुंदर अशी अनुसया मेथीची भाजी बनवणार आहे बरं का मित्रांनो. आणि मेथीची भाजी झाल्यानंतर ही भाजी कुणी दिली आणि कशी दिली हे तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या एका प्रेक्षकाने बाबा ही मेथीची भाजी दिली बरं का मित्रांनो. प्रेक्षक माऊली होती आणि अनुसयाला भेटली होती काल बिराडा येताना. तर त्या माऊलींनी दोन तीन पेंड्या दिल्यात बाबा, म्हणजे आपल्या मेथीच्या भाजीच्या बरं का. तर त्यांच्यासाठी स्पेशल आपण मेथीची भाजी बनवणार आहे. तर चला पाहूया साधी बोळी एक सुंदर अशी रेसिपी बाबा मेथीची भाजी.
चपात्या घेतल्यात करून मस्त.
बर.
आता म्हणलं भाजी हे करावं, निसून बिसून ठेवली होती रात्री. आता भाजी गमेल्यातच घेतली, पा का तर पानं येत नाही तुरीची, पाचोळा उडतो म्हणून.
हम्म हम्म
हो का अशी मस्त धुवून घेतली भाजी.
ओके.
आणि काल एक ताई भेटल्या होत्या,
काय त्यांचं नाव सांगितलं तू?
आडनाव काळे आहेत, नाव काय माझ्या लक्षात नाही राहिलं.
हम्म बरं, असू दे काय असू.
साहेबांच्या मंडळी आहेत.
होय, पोलीस आहे का त्यांचा मालक?
हा हा.
बर.
तर मग म्हणले आता काय नाही आपल्या पशी, जरा म्हणले भाजी क न्या.
त्यांनी कुठून आणली होती भाजी?
त्यांनी बी विकतच आणली होती बाजारावरून, ती दिली.
हा का, हा बरोबर. काल ह्याचा बाजार होता आष्टीचा.
मग येताना भेटल्या तिथं सडको, आकाला विचारली तुमची मोठी मुलगी कुठे आहे,
हम्म
आणि इथं पारगावची आहेत त्या ताई.
पारगावचे का?
हा. तर मग आता भाजी म्हणलं बनवाव दिलेली, तर मस्त अशी धुवून धुवून घेतली. तर आता चपात्याच्याच तव्यात बनवणार आहे आपण. वाटायला भेट झाल्यामुळं काय चहा पाणी प्यायला बी बोलवाय भेटलं नाही. त्या वाटवत आणि आम्ही वाटवत
बरोबर.
रस्त्याने चाललेलं. आणि लई वेळ उशीर झाला होता, त्याच्यामुळे काही लई वेळ बोलायला बी काही भेटलं नाही. मग त्यांनी वाईट उभ्या राहिल्या, मग पेंड्या दिल्या माझ्याजवळ. आता म्हणल्या ताई दुसरं काहीच नाही माझ्यापाशी, आता भाजी आहे, एवढी भाजी न्या. आपण अशीच ह्या भाजीचं पाणी आहे ना ह्यातच देणार आहे आटून.
हम्म हम्म
तोपर्यंत वाईच मिरची टेचायची आहे, कढईत घेणार आहे वाटून आहे शेंगदाणे हे. तर हे आपलं तेल आहे चपातीला घेतलेलं की टाकणार आहे तोवर.
तर धुवून घेतली. आता हे मोडून टेकायचे आपल्याला कढईत. आपली भाजीतलं बी पाणी आटतंय तोवर आपल्याला हे वाटत बरं पाणी आता आपण आटवून घेतलेले.
आप्पा अरे काय भानगडे, आज लयच कटाळल्यासारखं वाटतोय.
हा, अरे आज कणकणी आली भाऊ.
कणकणी आली.
हा
अरे देवाला काय इथं गाव बी जवळ नाही, नाही तर दवाखान्यात सुई मारून आला असता.
नाही आता उद्या इथं गेलं का वरत सांगवीला, उद्या मिरज गावाला जाऊन एक एक इंजेक्शन मारून अर्धा अर्धा किलो बोकडाचं मटण आणि एक एक कोटर बाबा बा बारीक मारावं लागेल उद्या.
हा हा. अरे देवा देवा, कोटरवलंय नेट आहे तुमचा.
त्याच्यावर सर्दी खोकला काय जाणार नाही, सर्दी आली मग त्याला मार्ग नाही, इलाज नाही. लयच कणकणीनं सर्दी आली, पाणी ह्या भागातलं वरचं डोंगर बारीचं पाणी काय काय जाणवलं. आणि हे काय तिथं पण बारकी आमच्या सर्दी आली जरा, आणि तो नाकाला पाणी येते.
हम्म,
सुरती या.
हा आणि कालच्या दरम्यान म्हणजे आईला पिलच नाही ते आपल्या म्हणत होतं तवा
सुरसुर करती कालच्या आ करतय नुसतंच.
हो तवा तिचा चुलताय सत्य सतो सतू ते वाटता
चालून दे तुमचं.
तर.
तर मित्रांनो या ठिकाणी सुंदर अशी भाजी परतून घेतली आणि इकडं मिरची मीठ.
मिरची घेतली, मीठ घेतलंय.
हम्म
आता शेंगदाणे भाजी टाकायला घेणार,
बर, ह्याचा मस्तपैकी कूट करायचा ना आपल्या ह्या.
भाजीला फोडणी द्यायची.
बर ओके. आता
आता कढईतच घेणार आहे वाटून मी.
बर पाट्यात का बरं वाटत नाही पाट्यावर?
पाट्यावर बारकी पोरगी आहे. मिरची वाट आग निघल ना,
हा बरोबर. तर मित्रांनो हे पाट्या वाटायचं वाटण असतं, पण मिरची ज्या वेळेस असते का नाही त्यावेळेस अनुसया ही अशी कढईत घेते बरं का, कारण पाट्याने वाटलं की हाताला तिखट लागतं ना, रुक्माला घेतलं की परत तिची आग ती रडायची उन्हा कानाची, त्यापेक्षा आपलं कढईत हे असं मस्तपैकी होतं.
कढईत घ्यायची. तर पीठ नव्हतं, दळाय गेलं होतं,
हा ना, दळून आणलं नाही काय?
आणलं दळून.
आणलं बाबा.
गिरण लय लांब होती का जवळ?
अरे बरीच लांब होती, मला गाडी गावली त्यामुळे गेलो मी चटक्यान.
होय.
हम्म. तर मित्रांनो
ते नसल्यावर लय अवघड असतं ना, गाव नाही गावली अहो
हा ह्यात मी माझ्या फाड्यात दळण बांधून आणलं, कारण की बाबा गरम होतं आणि ते पिठाचं भरल म्हणून अंग.
गरम असं.
फाड्या धुवून टाकला की टेन्शन नाही.
मग काय
हो का, हे दळण चांगलं दीड एक पायली दळून आणले या. धर.
बजरीच आहे का?
हा बाजरी. हा
पाट्यावर ठेवानी
काय पोरा काय जेवण गेलं.
चटणी वाटून आता तव्यात टाकायची फोडणीला. भाजीच तयार झाली आपली. हो काय एकदम बारीक.
मस्त केले.
हा
भात झालं नाही काय अडचण त्याची.
आता तवा मांडून घेते. आता ऊन होतंय, मेंढरा हलून जाते. आणि आज काही आदळायला जागा नाही, त्यामुळे काही मेंढरा हल्ली नाही तर आपली. तवा बी लगेचच गरम होतोय.
ऊनच तसलं त्याला काय गरम व्हायला लागते तेव्हा.
आज काय मेकअप करायला गावला नाही, काय नाही, साधा सोपंच आहे आज.
हा.
का तर मेंढराला उशीर होईल ना, मग ही चटणी केली की भाजी मस्त बनणार आहे आपली आज.
तर मित्रांनो ही मेथीची भाजी अनुसाने कशी काय बनवली कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. अजून आता थोडीशी प्रोसेस राहिली याच्यात.
तर लसण हे नाही,
हम्म हम्म
लसण हे असल्यावर टेस्ट लागती, तर आपल्यात लसण काय नाही.
तेल नाही का सोडायचं अजून?
सोडायचंय ना तेल बी, त्यात आधी एक हे करून घेते ना.
सोड, एक जीव करायचा मस्त पैकी.
हम्म
भात झालं, सोड त्याला. आता
तेल सोडती.
पाणी बादले ते सगळीच आजारी पडली तेव्हा.
मग काय पाणी काय एका ठिकाणचं आहे का?
कसं काय रा पाणी बादलं या टायमाला.
अहो टाक्यातलं मोठ्या टाक्यातलं पाणी आपण आणत होतो का?
हा हा हा
ते पाणी काय त्या धुतलेले आहेत का दातलेले आहेत?
हा लय दिसाचं पाणी त्यामुळं
हम्म आज आपण शेंगदाणा जास्त झाला मटेरियल थोडा, का तर कडू बिडू असले तर कडू लागाव नाही म्हणून चपाती संग भाजी ती तेल टाकून घेती.
असं त्याला काय म्हणते ना.
दूध नाही तापवली
दुधू नाही
मला तमडीतली.
आत्यान चेला नेलं व्हायचं आणि काही बायला हे केलं.
ओके. तर मित्रांनो हो का, या अशा प्रकारची सुंदर अशी भाजी झाली बरं का. आता आपण जेवाय बसणार. ही भाजी तयारच झाली हा.
हा,
नादभरीच भाजी झाली बाबा.
हिरवी मिरची बिरची वाटून घातली आपण.
आणि आपल्याला पाहिजे चपाती
हम्म. आणि मित्रांनो आता जे नवीन गाणं आलंय का नाही बाबा, पाटलाची पाटलीन बाई रुसू नको पाटलाची पाटलीन बाई बरं का, त्या गाण्यावर आपण एक सुंदर अशी रील्स बनवली बरं का. आता काल बनवली होती ती तुम्ही काल तर पाहिलीच असेल मित्रांनो. कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कुणी कुणी पाहिली बाबा ती रील्स ही मला कमेंटमध्ये सांगा बरं का नक्की शंभर टक्के बाबा आम्ही ही रील्स पाहिली तुमची कालची. शॉर्ट व्हिडिओ बनवलाय रुसू नको पाटलाची पाटलीन बाई. अनुसया तिकून हांडा घेऊन आली या, पाण्याचा दूध हांडा, आणि मी कोखरे घेऊन थांबलो होतो आणि मस्तपैकी व्हिडिओ काढला मित्रांनो तो. आणि कशी वाटली रील बाबा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारची आपली ही भाजी तयार झाली. आता मी जेवाय बसतो बरं का मित्रांनो.
ए घे जेवाय,
वाढ चल,
चला.
गरम गरम मस्तपैकी हा.
हम्म. आता हिला पाणी बी नाही सुटलं, पाणी आपण आटून घेतलं होतं ना, त्यामुळं
तव्यात केल्या मग कढईत केल्या की मग ते हम्म
पाणी सुटत.
आपल्याला पाहिजे
ओके.
तर बाबाजी लाग मारा.
आज तू जेव तर दे ना तिथं.
काकूला भाजी. काकू कालवण काय केलं तर आज?
वांग्याचं केलंय बाबा.
आणि तुला सात दिवस उपास असतो का?
आम्हाला सात दिवसाचा उपास असतो
सूर्यनारायण.
बरं आपण उद्या मस्तपैकी व्हिडिओ काढू बरं का तुझा सकाळ सकाळी.
सूर्यनारायणाचा. चालतंय चालतंय, लवकर उठ, आंघोळ कर.
हम्म? हा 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 चल वाढ मला.
पुढे.
बर ठीक आहे. हो का मित्रांनो, मस्तपैकी आता जेवाय बसलोय बरं का. मेथीची भाजी अजून इकडे जशी लागेल अशी घ्यायची. तर जेवाय बसतो मित्रांनो, जेवाय या बरं का. आता हे कॅप टोपी म्हणचाल तुम्ही अशी का घालतो बाबा, तर आता हे ऊन वाढलंय. आता मायचा महिना म्हणजे खूप माय आणि जीवाची करी लाय अशी म्हणच आहे त्याच्या मित्रांनो. आता हे पहिलाच महिना उन्हाचा लागला, उन्हाळा चालू झाला आणि लय भयानक ऊन, आणि त्यात मध्ये मला डोळ्याचा त्रास असल्यामुळं ऊन काय सहन होत नाही मित्रांनो. ऊन लय भयानक ऊन वाढलंय आता, त्यामुळं डोळ्याला गारवा, डे नाईट चष्मा आणि टोपी असली का नाही एकदम व्यवस्थित होतं. तर सुंदर अशी आपण मेथीची भाजी आणि चपाती. आता चपाती खाल्ली का <laughs> की दिवसभर पाणी पियायला लागतोय मरणाचं, पण पाणी भेटतं इथलं वाईट तिथलं वाईट, त्यामुळं सर्दी हे झाली आहे.
तर हे जेव्हा मित्रांनो मस्त पैकी बरं का.
भाजी कडू झाली का?
नाही नाही, एक नंबर कडू नाही काय नाही.
तू अनुसया भाजी तशी बनवली हो, एकच नंबर अनुसया भाजी बनवते.
हा चला.